<laughs> आवर आवर म्हणतीये प्रितिश मी तुला. मी येणार नाही हा, कॅन्सल करेन मग. कसा बघतोय तिथूनच. आणि तोंड धू प्लीज, झोपेतून उठल्यासारखा दिसतोयस. हाय, हॅलो, नमस्कार. मी शुभांगी एका नवीन व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. आणि हे जे काही आता तुम्ही ऐकलत ना, तर मी निघाली आहे प्रितिशच्या कॉलेजमध्ये. तुम्हालाही दाखवते. तसं मी दाखवले कारण त्याचं कॉलेज दाखवण्यासारखंच आहे. डमी आहे कॉलेज, त्यामुळे काही आम्ही हायफाय कॉलेज घेतलेलं नाहीये. जे बाकलीवालवाल्यांनी सजेस्ट केलं होतं त्यातलंच एक हे कॉलेज आहे, जे आम्हाला सोयीस्कर पडते ते घेतले. आणि आज आम्ही पेपर सबमिट करायला निघालोय. तर तो एकटाच जाणार म्हणत होता, पण मी म्हटलं चल मी येते तुझ्यासोबत. तसंही आम्ही कॅब करून जाणार आहे. कारण तुम्हाला माहिती आहे विदाऊट आहो मी क्रेटा काढू शकत नाही, कारण माझ्याकडे परमनंट लायसन पण नाही आणि मला अजून परमिशन पण नाही आहे. माझ्याच काळजीपोटी परमिशन देत नाहीत आहो. आणि मी प्रितिशला गाडी अजून देत नाही. तर त्याचा एक मित्र आहे जो गाडीवरून चल म्हणत होता प्रितिशला, पण मी पाठवत नाही. मी त्यालाही चालवायला देत नाही अजून आणि मी इतर मुलांच्या सोबतही त्याला पाठवत नाही. बरं ते जाऊ द्या, आपण सगळं बाकीचं अजून गाडीत बसल्यानंतर बोलू. त्या अगोदर मला तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून आभार मानायचे आहेत, की मला असं वाटतं की ठीक आहे, 4 वर्षात माझं चॅनल एवढं काही ग्रो झालेलं नाही आहे, पण इतकी इतकी चांगली माणसं कनेक्ट आहेत ना माझ्याशी या चॅनल थ्रू, तर खूप बरं वाटलं मला की तुम्ही इतकी छान म्हणजे काळजी व्यक्त केली, प्रेम दाखवलं, स्वामींकडे प्रार्थना केलीत, तर तुमच्या सगळ्यांचे अगदी मनापासून मनापासून मी धन्यवाद मानते, आभार मानते. आणि स्वामींची कृपा तुमच्यावरतीही अशीच राहू द्या. स्वामी सगळ्यांना चांगलं हेल्दी आयुष्य द्या आणि त्यांच्या सगळ्या मनातल्या इच्छा पूर्ण करा. आणि मी तुम्हाला म्हटलं ना त्या व्लॉगमध्ये सुद्धा मी जो आज पोस्ट केला ऑलरेडी तुम्ही पाहिला तो, की मीही असंच म्हणत असते की स्वामी तुम्ही सोबत आहात माझ्या, तुम्ही जे काही कराल ते माझ्या भल्यासाठीच कराल, चांगल्यासाठीच कराल आणि सगळ्यांना सुखी ठेवा, सगळ्यांना त्यांच्या आयुष्यातील त्यांच्या इच्छा पूर्ण करण्यासाठी मदत करा. आणि इतकं म्हणजे ना मन असं भरून आल्यासारखं झालं की वाव, किती किती चांगल्या मैत्रिणी आपल्याशी कनेक्ट झालेल्या आहेत. आणि किती आपण नाही का, म्हणजे मी माझी चिंता व्यक्त केली तर तुम्ही इतकं लगेच पॉझिटिव्हली त्याला हे दिलत की नाही, तुम्हाला विश्वास होता की नाही तुझे रिपोर्ट नॉर्मलच येतील. तर मलाही, मी तुम्हाला ज्या दिवशी दीनानाथमधून परत येत होते आणि मी कॅबमध्ये, सॉरी हां, आमच्याच कारमध्ये होते, कॅबमध्ये नव्हते, बसून मी जेव्हा व्हिडिओ बनवला होता तर त्यामध्येही मी अगदी खात्रीनं म्हटलं होतं की नाही माझे रिपोर्ट नॉर्मलच येणार आहेत. तर कुठेतरी हे आहे, हे म्हणजे नाही का, आपण जे बोलतो, आपण जे शब्द तोंडातून उच्चारतो त्याला हे युनिव्हर्स तथास्तु म्हणत असतं, किंवा आपण घरामध्ये जे काही बोलतो, वागतो, विचार करतो त्याला आपली वास्तू तथास्तु म्हणत असते असं आपण म्हणतो. ते खरं आहे ना, पुन्हा एकदा सिद्ध झालंय हे, की प्रूव्ह झालंय की नाही खरं आहे. आपण सहज का होईना पण चांगलंच बोलायला हवं, कधीही चुकून पण वाईट बोलायचं नाही. असं नाहीये की वाईट आपण बोलत नाही, येतं बरं का.
सहज येतं आपल्या स्वभाव गुणधर्माप्रमाणे सहज बोलताना आपण असं नाही का लहान मुलांना पण पडशील. तर अशा वेळेला आपण काय करायचं, की जाणून-बुजून प्रयत्न करायचा, की मनातले शब्द मनातच थांबवायचे आणि ओठातून उच्चार करताना पॉझिटिव्ह शब्दांचा करायचा. जमेल तितकं पॉझिटिव्ह राहायचा प्रयत्न करायचा. तर प्रितिशबद्दल पण पण काही क्वेश्चन होते, की प्रितिशचं सध्या JEEचं अभ्यास करण्याचं रुटीन काय आहे? किंवा तो ग्राउंडवर खेळायला जातो का? किंवा 10वीला त्याने पुन्हा म्हणजे पुन्हा एक कमेंट होती, की 10वीला त्याने इतके छान पर्सेंटेज मिळवले, तर त्यावेळी त्याने कसा अभ्यास केला होता? ॲक्चुअली 10thच्या अभ्यासासाठीचा एक व्हिडिओ ऑलरेडी पोस्ट केलेला आहे. बाकी जे काही क्वेश्चन्स होते त्याच्याबद्दल कॅबमध्ये बसल्यानंतर डायरेक्ट आपण प्रितिशकडूनच ऐकूया. चला आता कसं माहिती आहे का, त्याला हाकलून काढल्याशिवाय तो बाहेर येणार नाही माझ्यासोबत, असंच असतं त्याचं. त्याला काढते बाहेर आणि निघते, कारण 4-4:30 पर्यंतच कॉलेज ओपन आहे आणि जवळपास आता 2:15 होत आलेले आहेत. चलो.
ए, उसाचा रस प्यायचा का प्रितिश आपण? का पाणीपुरी खायची आहे? COEP college होते आमच्या इथे.
तिथे जे भेटेल ते.
पोहोचलोय आम्ही. प्रितिशला म्हटलं जा, मी काय आता वरती येणार नाही चालत, पेपर सबमिट कर आणि ये, मी तोपर्यंत पुन्हा कॅब बुक करते. तर RCC Motegaonkar आणि आकाश असे जे काही इथे क्लासेस मी तुम्हाला दाखवले ना, तर याच बिल्डिंगमध्ये GSK study centre आहे, जे बाकलीवालवाल्यांची म्हणजे त्यांच्या ट्युशनशी टायअप आहे त्यांचं, आणि CBSE college आहे. तर तिथे आम्ही प्रीतीचं ॲडमिशन घेतलं आहे. परत जाताना मला प्रीतीसोबत बोलायचं होतं काही विषयांवरती, म्हणजे तुमच्याच कॉमेंट रिलेटेड. पण या कारमध्ये ना गाणी लावलेली होती त्या ड्रायव्हरनी जोराजोरात, आणि अजिबात माझं धाडस होत नव्हतं त्याला की बाबा ती गाणी बंद कर म्हणण्याचा, कारण काहीतरी वेगळा त्याचा असा घाबरवणारा लुक होता. चला आता ना मी तुम्हाला माझ्या मैत्रिणीने वर्षश्राद्धाला गेल्यानंतर मला एक गिफ्ट दिलं आहे, ते गिफ्ट आणि नुकतंच माझं जस्ट आत्ता एक पार्सल रिसीव्ह झालं आहे ते दाखवायचे, आणि मी सुद्धा खूप एक्सायटेड आहे त्यासाठी.
त्या दिवशी मी श्राद्धाला गेले होते ना, तिथे मला हे असं गिफ्ट मिळालंय. दोन छोट्या छोट्या पितळेच्या आरत्या आहेत आणि सुंदर आहेत. हे बघा, मला असं पहिल्यांदा वाटलं की ना तिनं चुकून दोन दिले, दोन दिलेत की काय, कारण जनरली गिफ्टमध्ये आत्तापर्यंत एक एक मला रिसीव्ह झालेले आहेत, पण तिने दोन दिलेत. हे बघा, छान आहेत.
आरत्याच आरत्या आहेत आता सध्या माझ्याकडे, करणार ठेवून देते. आता जस्ट आम्ही आलो, कल्पनाकडं माझं हे पार्सल एक ठेवलं होतं. आम्ही निघालो, खाली पोचतोय बिल्डिंगमध्ये, तोपर्यंत वरती हा पार्सलवाला आला. तर खूप दिवसापासून ना मला एक लिपस्टिक घ्यायची होती, जिचा रिव्ह्यू इतका चांगला आहे, इतका चांगला आहे की काय सांगू मी तुम्हाला. म्हणजे ज्यांनी ज्यांनी ही लिपस्टिक यूज केले ना त्यांनी सगळ्यांनी या लिपस्टिकबद्दल खूप चांगली मतं, म्हणजे चांगले रिव्ह्यू दिलेले आहेत. म्हणून म्हटलं चला फायनली डेअरिंग करून मागूया, कारण बऱ्यापैकी ही कॉस्टली आहे बहुतेक, कारण 997 रुपये घेतले त्या दोन्हीचे लिपस्टिक. हो, 750ची लिपस्टिक आहे आणि 239 रुपयाची मी नायकाचं एक लिप लायनर ऑर्डर केले. तर हे दोन्ही वापरून हे कसं दिसते बघूया आपण. हां, आणि याचा मी छानसा शॉर्ट व्हिडिओ शेअर करते, बनवते आत्ता आणि लगेचच शेअर करते, कारण खूप मीच एक्सायटेड आहे की कशी आहे ही लिपस्टिक.
आता ना 4:15 होत आहेत, थोडंसं काम होतं ते काम करत राहिले आणि मग आठवलं की आपल्याला लिपस्टिक शेड दाखवायचे आणि उद्यासाठी एक मिनी व्लॉग रेडी करायचे, म्हणून आहे त्या मेकअपवरतीच, म्हणजे मी मगाशी बाहेर जाताना जो केला होता ना त्याच्यावरतीच मी आता मॅकची कॉम्पॅक्ट लावली आहे, थोडंसं लिप बाम लावलं आहे आणि काजळ लावून आली आहे. मगाशी काजळ नव्हतं, कारण मी आज ठरवलं आहे की छोटा व्हिडिओ हा छानच बनला पाहिजे, त्या लिपस्टिकला खरंच न्याय मिळाला पाहिजे. ओके, तर आता इथं हे सेट करते कॅमेरा वगैरे आणि दाखवते तुम्हाला की लिपस्टिक कशी वाटते आपल्या इंडियन स्किन टोनवरती.
ही अशा पद्धतीने लिपस्टिक मी आज पहिल्यांदा लावणार आहे बरं का, म्हणजेच कॅमेऱ्याकडे बघून. कॅमेऱ्यामध्ये असं ना पटकन अंदाज नाही येत, जसा मिररमध्ये बघून अंदाज येतो तसा, पण मी आज ट्राय करणार आहे, जे होईल ते होईल, बघूया कशी लागते. आणि मी ना याचा एक मिनी व्लॉग शॉर्ट व्हिडिओसुद्धा शेअर करणार आहे. ऑलरेडी केलेला असेल, हा व्हिडिओ येण्या अगोदर तो व्हिडिओ आलेला असेल, नक्की चेकआउट करा. आवडली बरं का मला ही लोरियलची लिपस्टिक. बरं, तुम्ही जर काही घेणार असाल, मी टॅग करते इथे आणि तुम्ही नक्की एकदा कम्पेअर करा, चेक करा, कारण माझ्याकडून कम्पेअर करायचं राहून गेलं आणि मला ही 100 रुपये महाग पडली बरं का लिपस्टिक, कारण मी घेतली नायकावरून. मी नेहमी मेकअप प्रोडक्ट नायका आणि मिंत्रा या दोन्हीला कम्पेअर करून या दोन्ही साईटवरूनच घेते. काही मी ॲमेझॉनवरून सुद्धा घेते पावडर वगैरे, पण यावेळेला माझ्या डोक्यात काय आलं माहिती नाही, ही खूप दिवसापासून घ्यायची होती आणि आला एक दिवस मनात विचार आणि मी केली ऑर्डर. पण आत्ता मी आज पाहिलं की मिंत्रावरती ही चक्क 669 रुपयाला आहे. जेव्हा मी टॅग करायला गेले ना प्रोडक्ट तेव्हा बघितलं मी हे, आणि अरे यार असं झालं की मी का नाही कम्पेअर केलं. मी नेहमी कम्पेअर करते हं, पण ठीक आहे चला, माझं 100 रुपयाचं नुकसान झालं आहे पण तुमचं व्हायला नको म्हणून मी इथं आठवणीनं सांगितलं. जर का तुम्हाला या लिपस्टिक शेड्स घ्यायचे असतील, मी इथं टॅग करते मिंत्राचे प्रोडक्ट, तर मिंत्रावरूनच घ्या आणि एकदा नायकावरती पण जाऊन बघा, नायकावरती महाग आहे ही लिपस्टिक.
ओनली लोरियलची ही वर्थ it medium shade लावण्याऐवजी ती जर का ही अशी कॉम्बोमध्ये लावली तर अजून छान दिसतीये असं मला वाटतंय. तुम्हाला काय वाटतंय नक्की कॉमेंट करून सांगा. आणि मला ना हल्ली तसं आवडायला लागले की लिप लायनर लावूनच लिपस्टिक लावायची, मस्त वाटते कोणतीही लिपस्टिक आणि हवा तो आपण शेड पण त्यामध्ये बनवू शकतो. माझ्याकडे स्विस ब्युटीचं लिप लायनरचा जो काही पॅक मिळतो ना 12 पेन्सिल्सचा, तर तो आहे. पण त्याहीपेक्षा अजून तुम्हाला चांगले लिप लायनर घ्यायचे असतील ना तर नायका कॉस्मेटिक्सची ही आत्ता मी जी तुम्हाला दाखवते ना पेन्सिल, हे लिप लायनर आहे जे मी आत्ताच ऑर्डर केलं आहे, म्हणजे आजच रिसीव्ह झाले. यामधल्या मागवा. अरे यार काय बटरी लिपस्टिक आहेत माहिती आहे या, इतक्या स्मूथ, इतक्या स्मूथ की काय सांगू मी तुम्हाला. इतकं आवडलं मला हे की म्हटलं चला आता आपण इतर शेडसुद्धा यामधले मागूया. म्हणजे हे जर लिप लायनर असतील ना तर कोणत्याही लिपस्टिकची आपल्याला गरजच नाही पडणार वेगळ्या, म्हणजे इतके सुंदर आहेत हे. हां, थोडासा हा मला महाग वाटला, पण हा मात्र तुम्हाला नायकावरतीच मिळणार, हा मिंत्रावरती नाही मिळणार, कारण हे नायका कॉस्मेटिकवाल्यांचं प्रोडक्ट आहे. पण काय प्रोडक्ट आहे हो, खूप खरंच खरंच खूपच भारी आहे. माझ्यावर विश्वासून एक घेऊन बघा तुमचा आवडता शेड यामधला. पण तुम्हाला नायकाचा ॲप डाउनलोड करावा लागेल आणि त्यावरून घ्यावं लागेल. हा प्रोडक्ट मिंत्रावरती नाही मिळणार आहे. आणि जे मिंत्रावरती अवेलेबल आहेत, जे कमी रेटमध्ये आहेत ते तर मी टॅग करतेच, तुम्ही तिथून घेऊ शकता. तर बघा किती सुंदर दिसतोय हा शेडसुद्धा. दररोजसुद्धा थोडंसं आवरलं आणि ही अशी लिपस्टिक लावली अगदी फेंट, किती छान वाटतो ना चेहरा आणि आपल्यालाच बरं वाटतं, आपल्याला पाहणाऱ्यांनीही घरच्यांना बरं वाटतं. तर नक्की चेकआउट करा, मी हे दोन्ही प्रोडक्ट टॅग करते.
कसली गोड दिसते लिपस्टिक. 4 वेळा मी बघतीये माझ्याकडेच कॅमेरा लावून लावून. जी लोरियलची लिक्विड लिपस्टिक आहे ही मी दाखवली, ती तर आहेच बेस्ट, अगदीच बेस्ट. साडी वगैरे नेसल्यानंतर आपल्याला जर का एखाद्या साडीला डार्क लिपस्टिक मॅच होत नसेल तर अशा ठिकाणी ती लिपस्टिक वापरू शकतो आपण. आणि जी मी नायकाची लिप लायनर ऑर्डर केली, काय दिसतीये माहिती आहे, म्हणजे ती लिपस्टिक लिप लायनरसुद्धा ॲज अ मी लिपस्टिक म्हणून तुम्हाला, म्हणजे मी त्या शॉर्ट व्हिडिओमध्ये ॲज अ लिपस्टिक म्हणून ती लावून दाखवली होती. आणि आता ही काय केली आहे, ब्राऊन पेन्सिल थोडीशी साईडला आणि मध्ये लोरियलची लिक्विड लिपस्टिक यूज केली आहे.
चला खूप झालं लिपस्टिक लिपस्टिक, आता कामाला लागूया. प्रितिशला भूक लागली आहे, त्याला म्हटलं ॲपलचा ज्यूस देते, जो मी दालचिनी पावडर टाकून ॲपल उकळवून बनवते ना तो वाला. तर त्याला नको होता आज ज्यूस. रोज पण मुलं ना एकसारखं पिऊन पिऊन पण वैतागतात, वेगवेगळं हवं असतं त्यांना. तर ना सध्या दिवाळीचा फराळ संपत आला आहे आणि मला माहिती आहे तुमच्याकडे पण संपत आल्यानंतर किंवा ताजा भडंग असल्यावर सुद्धा बरेच जण हे बनवतात. तर मी भेळ बनवली आहे दिवाळीच्याच भडंगची आणि आज भडंग संपला. प्रीतीचं म्हणणं आहे आता पुन्हा बनव मम्मी असा भडंग, कारण मला ही अशी भेळ खायला खूप आवडायला लागली आहे. तर एक त्याच्यासाठी आणि छोटावाला बाऊल माझ्यासाठी. तर मस्त दोघांनी मिळून इथे छान भेळ एन्जॉय केली. मी त्याला म्हणत होते की तुला केमिस्ट्री जमत नाही ना तर मी शिकवते. <laughs> तर तर त्याला याच्यावरती काय बोलावं हे सुचत नव्हतं की आता मम्मी मला केमिस्ट्री शिकवणार, <laughs> कशी काय शिकवणार. बरं, आम्ही आता ना त्याचा चेसचा गेम बघत होतो. तो हल्ली खूप चेस खेळतो अधूनमधून. त्याला थोडंसं टेन्शन आलं ना अभ्यासाचं की मध्येच तो चेस खेळतो आणि रिलॅक्स होतं असं त्याचं म्हणणं आहे.
कोणती स्टाईल आहे ही?
लई गार पाणी आहे.
काय? कसली?
गार पाणी आले.
कसली?
गावाकडे असते का?
काय झालंय मला ना लक्षात नाही राहत काय, इतकी थंडी वाढली आहे अचानक पुण्यात, आणि इकडे या मोशी एरियात तर खूपच थंडी आहे. तर आहोंनी मला सांगितलं होतं की 5:30च्या दरम्यान गिझर ऑन करत जा, लक्षातच नाही राहत.
दुपारी ज्यूस करायचा राहून गेला तो राहूनच गेला. मग म्हटलं जाऊ दे आता असेच आपण आज फ्रूट्स खाऊया. आणि तसंही प्रत्येक वेळेला ज्यूसच करून प्यावा असं नाही ना, फळांचा म्हणजे अस्सल फळांचा आस्वाद घ्यायला खरं तर मला जास्त आवडतं, पण या आहोंना आणि प्रितीशला ज्यूस लागतो. असं सोलून दिलं ना कोणतंही फळ नाहीत खात, ज्यूस दिला की बरं असतं, मग टेन्शन नाही. पण आज आम्ही दोघांनी मिळून छान दिवसभराच्या सगळ्या गप्पा मारल्या की काय झालं काय नाही. आहोंना मी आणि प्रितीशने दुपारी ना थोडंसं फसवायचं ठरवलं होतं की आम्ही क्रेटा घेऊन आलो आहे, पण नाही ना, कळतं अहो, म्हणजे सध्याच्या कारमध्ये एवढे फीचर्स आहेत ना की ते ओनरला कळतं ॲपवरती की कार आपली कुठे आहे, कुठे फिरती आहे. तर नाही <laughs> फसवू शकत. आणि तसंही आहोंना गॅरंटी आहे की ही काय असलं धाडस करणार नाही. बरं चला, रात्रीच्या स्वयंपाकामध्ये ना आज काहीही टेन्शन नव्हतं. मस्त वरण भात लिंबू आणि तुपाची धार असं मी खाणार आहे. या दोघांच्यासाठी चपात्या शिल्लक आहेत आणि मला चपाती किंवा भाकरी रात्री पाहिजेच असं नसतं. कधी कधी ना मला फक्त वरण भात खायला छान आवडतं असं अगदी मनापासून. तर ऑमलेट बनवतीये. आणि बरं का, हा जो काही ट्रायप्लायचा पॅन आहे यामध्ये मला एकदा कॉमेंट होती की चिटकतात का पदार्थ, तर कमी तेल वापरलं तर हो थोडंफार चिटकतं, पण ऑमलेट वगैरे आपण हे बघा अगदी इझिली करू शकतो आणि अगदी कमी तेलात पण करू शकतो. एकदा तुम्हाला हे वापरायची व्यवस्थित सवय झाली ना की मग अगदी यूज टू होऊन जाता तुम्ही, मग नाही चिटकत पदार्थ. बाय the way, मी आज जी काही तुम्हाला लिपस्टिक शेड दाखवली ती माझ्यावरती नक्की सूट होतीये ना? मला तर वाटते होतीये, आवडली मला, कारण खूप दिवसापासून अशी ही नूड लिपस्टिक मला हवी होती आणि लिक्विड लिपस्टिक जी ड्राय नाही करणार ओठ, आणि ही परफेक्ट आहे त्याच्यासाठी. तर चला याच नोटवरती आपण आजचा हा व्हिडिओ इथंच एंड करूया. I hope तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर एक लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईबही नक्की करा. Love you all, bye.